प्रकरणात एका आरोपीला अटक केली, काय प्रकरण होतं?
मानपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1030 अन्वये दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काल दिनांक 14 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजता यातील गुन्ह्यातील फिर्यादी विजय यादव हे आपल्या मोटरसायकलवरून कामावरती चालले असताना एका रिक्षावाल्याशी दोन इसम भांडण करत असताना त्यांना दिसून आले. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला असता तर त्या दोन इसमांनी विजय यादव यांच्यावरती हल्ला केला. आणखीन त्या भांडण सोडवण्यासाठी आलेल्या विजय यादव यांच्या भावावर सुद्धा मारहाण केली. त्यामध्ये यातील आरोपी जे आहेत त्यातील एक सोहेल करीम बेग यांना अटक करण्यात आलेला आहे आणि तो तडीपार असलेला आरोपी आहे. त्याचा साथीदार पळून गेलेला आहे. सोहेल करीम बेग यांनी चाकूचा वापर केला आहे गुन्ह्यामध्ये. आणखीन फिर्यादी विजय यादव यांच्या भावाच्या खिशातील जवळपास 700 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. त्यामुळं त्यांच्यावर कलम 394 अंतर्गत गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आलेला आहे आणि पाहिजे आरोपीचा शोध घेण्यात येत आहे.